तर उद्धव ठाकरे हे दिल्ली दौऱ्यावरती आहेत. यावेळेस उद्धव ठाकरे राहुल गांधी यांची भेट घेणार आहेत. Matoshree च्या बैठका आता गांधींच्या दारात होत आहेत का असं Raosaheb Danve यांनी म्हटलंय. Raosaheb Danve यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय. भाजपाचे नेता Raosaheb Danve यांनी उद्धव ठाकरे सध्या दिल्ली दौऱ्यावरती आहेत आणि त्यांनी राहुल गांधी यांची भेट घेतली आहे. त्यानंतर Matoshree च्या बैठका आता गांधींच्या दारात सुरू आहेत का असं भाजपा नेता Raosaheb Danve यांनी म्हटलंय. तर सध्या उद्धव ठाकरे हे दिल्ली दौऱ्यावरती आहेत. यावेळेस त्यांनी राहुल गांधी यांची भेट सुद्धा घेतलेली आहे. सोनिया गांधी यांची सुद्धा ते भेट घेणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर भाजपा नेता Raosaheb Danve यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय. Matoshree च्या बैठका आता गांधींच्या दारात होणार का असं त्यांनी म्हटलंय. याआधी बाळासाहेब ठाकरे असताना सर्व नेते हे मातोश्रीवर येऊन बैठका करायचे, मात्र आता उद्धव ठाकरे हे दिल्ली दौऱ्यावरती आहेत आणि त्यांनी राहुल गांधी यांची भेट घेतली. त्या पार्श्वभूमीवर Raosaheb Danve यांनी हे वक्तव्य केलंय. विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर जागा वाटपासंदर्भात आणि इतरही विषयांवर चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे हे दिल्ली दौऱ्यावरती आहेत.
आमच्या युतीच्या काळामध्ये अशा प्रकारचे जागा वाटपाचे निर्णय, निवडणुकीची रणनीती प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेपासून तर आत्तापर्यंत मातोश्रीवर ठरवल्या जायची, परंतु आता मातोश्रीतून बाहेर निघून राहुल गांधी आणि खरगेजीच्या दारात जाऊन उभं राहण्याची ही पाळी या राज्यातल्या जनतेने तुम्हाला खरं तर आणलेली आहे. आणि मग मला असं वाटतं की हिंदुत्व केवळ तोंडापुरतं तुमचं राहिलं आहे, परंतु हिंदुत्वापासून तुम्ही आता कितीतरी दूर गेले हे महाराष्ट्र.